ग्रामदैवत श्री सिद्धमल्लिकार्जुन प्रतिष्ठानच्या वतीने आदर्श शिक्षकांचा सत्कार व गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वाटप. सोलापूर ग्रामदैवत श्री सिद्धमल्लिकार्जुन प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही शिक्षक दिनाचे औचित्य साधून आदर्श शिक्षकांचा सत्कार व समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप कार्यक्रम रेवणसिद्धेश्वर मंगल कार्यालय, भवानीपेठ येथे रेवणसिद्धेश्वर समाजसेवा मंडळाचे ट्रस्टी गिरीश हिंगमिरे, बसवराज स्वामी, डॉक्टर दीपिका चिंचोळी, दैनिक संचारचे पत्रकार नंदकुमार येच्चे, प्रतिष्ठानचे मुख्य संयोजक गणेश चिंचोळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. या प्रसंगी श्री सिद्धेश्वर कन्या प्रशालेचे शिक्षिका सौ Smita Patil, S V C S high school Hotgi मठाचे सचिव शशिकांत रामपुरे सर यांचा सत्कार तसेच समाजातील गुणवंत विद्यार्थी निकिता मठपती, सृष्टी नंदुरे, संगवीर कवलगी, रितेश पाटील, सानिका निलाखे, ऋषिकेश मेंढसे, प्राची सुकंद, ईश्वरी क्षीरसागर या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन त्यांचा सत्कार प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट बसवराज शेटे, अभिजित चिडगुंपी, दिलीप पाटील, सचिन शिवशक्ती, गिरीश शहाणे, अनिल पातळे यांच्यासह पालक, विद्यार्थी व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे मुख्य संयोजक गणेश चिंचोळी व सूत्रसंचालन सागर आतनुरे तर आभार मल्लीनाथ सोलापुरे यांनी मानले.